नमस्कार, मी कल्याणी तनुश्री पैठणीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे लग्न सराई स्टार्ट झालेली आहे, त्यासाठी आपल्याकडे सुंदर असा पॅटर्न आलेला आहे चंद्रिका पैठणी म्हणून. चंद्रिका पैठणी म्हणून बॉर्डरला काठाला जरी विविंगचं काम येणार आहे, पूर्ण मोरांचं काम येणार आहे. सुंदर असा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पदर बघू शकतात. पदर बघू शकता, पदराला पूर्ण गोल्डन जरी विविंग मध्ये काम आलेलं आहे. पदरावर मोर आलेले, सुंदर असे मोर आलेले आहेत कलरफुल. त्याच्यावर पोपटाचे डिझाईन आहे. चला आपण आता याचे कलर बघूयात. आता मी तुम्हाला साडी पूर्ण ओपन करून दाखवणार आहे. हा येणार आहे साडीचा पदर. जरी साडी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला जर ऑनलाईन बुकिंग करायची असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आम्हाला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका.